मोहोळ तालुक्यातील अर्धनारी येथील शेतकरी नागनाथ शिवाजी मदने यांनी आपली शेती बळकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे.
मोहोळ तालुक्यातील अर्धनारी येथील शेतकरी नागनाथ शिवाजी मदने यांनी आपली शेती बळकावण्याचा प्रयत्न होत असल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी प्रशासनाकडून कारवाई व्हावी या मागणीसाठी त्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. अर्धनारी तालुका मोहोळ येथील शेतकरी नागनाथ शिवाजी मदने यांनी सांगितलं की आपली वडिलोपार्जित शेती असून त्यांची तिसरी पिढी शेती करत आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी ही शेती बळकवण्याचा प्रयत्न केल्याचा त्यांनी आरोप केला आहे. मदने यांनी सांगितलं की आम्ही घरी नसताना आमच्या शेतातील कांदा, मिरची, मका अशी चालू पिकं नांगरून टाकण्यात आली, पाण्याची बोर तोडण्यात आली आणि एक शेळी ठार मारण्यात आली. एवढंच नव्हे तर शेतातील पाण्याची बॅरल सांडली असून आम्हाला जीव घेण्याच्या धमक्या देखील देण्यात आल्यात. तक्रार देण्यासाठी ते कामती पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेतला नसल्याचाही आरोप त्यांनी केला. उलट पोलीसच शरद कोळी यांना फोन करून बोलावतात असा गंभीर दावा त्यांनी केला आहे.
जी 21 एकर जमीन आहे आणि त्याच्यात शरद कोळी येतोया, आम्हाला दमदाटी देतोया, त्याचा आमचा काही संबंध त्यातला नाही. आमची भाऊभावकी आम्ही बघून घेऊ. त्यानं येऊन आम्हाला धमकी देतोय आणि 15 ट्रॅक्टर आणून आम्ही नसताना शेतात नांगर घातलाय त्यानं. त्या नांगरामध्ये शिर्डी मारली आहे आणि मका आणि मिरच्या आणि कांद्याची नुकसान त्याने केली आहे. मग त्याचा काही संबंध नसताना आमच्या शेतात यायचा काही संबंध त्याचा नाही. ती काय आमच्या जातीचा नव गोतीचा नव, त्यानं कोळ्याचा, आम्ही रामोशाचा आहे. मला जीव मारायचा प्रयत्न करीन, तुम्हाला कुठं गावल्यावर मी सोडणार नाही. माझ्या लेकरांना त्याच्यापासून भीती आहे आणि आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याशिवाय आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही उठणार इथनं नाही. आम्हाला त्यानं लय हाल केलेला आहे, आम्हाला त्यानं लय आमच्यावर अन्याय केलाय. ते अन्याय आमची न्याय केल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. नाहीतर माझा जीव गेला तर पण माझा इथं गेला तर हरकत नाही. आमच्या शेतीवर त्यानं लय अन्याय केलाय.
आमच्या घरात येऊन असं नुकसान करून गेलाय, नांगरलंय, ट्रॅक्टर 4 7-8 जणांनी ढकलून बंद पाडलाय. पुन्हा माझं पाईपलाईन फुडली आहे, पाण्याचं बॅलेर फोडलं आणि मग तो अजून काय मुत्या आला होता तिथं 15 ट्रॅक्टर घेऊन शरद कोळी आला होता. हा, मग आम्ही पळून गेलतो. आमच्या लेकरांनी समजा आम्हाला सांगितलंय की असं केलंय, काय संबंध नसताना ह्यानं आमच्या घरात येऊन नांगरून जातोय. आम्हाला पोलीस मागं लावतोय, पळून आम्हाला घालवतून आपण येऊन नांगर दमदाटी करत बसतोय. काय संबंध आहे त्याचा? आमचा काय पाहुणा नव्हती, काय आमचा जावाय नव्हतं.
तहसीलचा निकाल होता. निकाल कोणाचा आहे? यांची भावकी आहे किसन महादेव बेरड, भीमा भाऊ बेरड.
सदाशिव बाप्पा बेरड हे यांचे कुटुंब आहे, ही यांची भाऊभावकी आहे, यांच्या भावकीचा मॅटर आहे. तहसीलने त्यांना वाटप केली, प्रत्येकी 3 हिस्से केले. शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का? या ऑर्डरमध्ये नाव आहे का? शरद कोळीचा शेतामध्ये यायचा संबंध काय? आणि संपूर्ण शेतीचं नुकसान करायचं, नांगर लावायचं, एक शिळी मारायची, याचा संबंध कुठून येतो? मला या माध्यमातून सांगायचं आहे की तो म्हणतो की राजकीय किंवा या गोष्टीवर राजकारण. शरद कोळीचं या उतार्यामध्ये नाव आहे का किंवा शरद कोळीचा काय संबंध आहे का? तो शेती पूर्ण शेतीचं नुकसान करण्याचा काय उद्देश आहे? मग हा जमीन बळकावण्याचा प्रयत्न नाही का? त्यांना मी ही जमीन खरेदी केली आहे, तुम्ही या शेतातून निघून जावा, तुमचे घरं काढून टाका ना तर मी जाळून टाकेन, अशा प्रकारे यांना या महिलांना वारंवार धमक्या देतोय.